सर्वांना नमस्कार. आज आपणासाठी घेऊन येत आहे एक नवीन लव्ह स्टोरी, मुग्धा अरुण. आज लग्न होऊन आठ दिवस झाले होतं, तरीही मुग्धा अजूनही त्याला जवळ करत नव्हती. अरुणसुद्धा बिनधास्त होता. ती त्याला नवरा मानत नव्हती, पण तरी त्याला काही फरक पडला नाही. मुग्धा अरुणचे शिक्षक मोहिते सरांची एकुलती एक मुलगी होती. तिच्या आईचं दोन वर्षापूर्वीच निधन झालं होतं. ते रिटायर शिक्षक होते. तिचं रमेशवर प्रेम होतं. आज दोघांचं लग्न होतं. अरुण सरांच्या मुलीचं लग्न म्हणून हवं नको ते बघत होता. खूप धावपळ करत होता तो त्या लग्नात. पण ऐनवेळी असं काहीतरी झालं की अरुण मांडवात आला आणि त्यानं मुग्धासोबत लग्न केलं. अरुणसुद्धा एकटाच होता. स्वभावाने जिद्दी, मेहनती, प्रामाणिक होता. या लग्नानं मुग्धाला खूप मोठा धक्का बसला. पण वडिलांकडे पाहून ती शांत राहिली. त्यानं तिच्या गृहप्रवेशाची तयारी केली. माप मांडलं, पण ती माप ओलांडून आत येईना. मी या घरात पाऊल ठेवणार नाही, असं ती म्हणाली. ठीक आहे असं म्हणून त्यानं तिला मिठीत उचलून घेतलं आणि आत घेऊन आला. सोड मला, आता ते अवघड आहे. मी तुला सोडण्यासाठी मुळीच लग्न केलं नाही. ती बेडरूममध्ये दार लावून बसली. मग त्यानं स्वतः जेवण बनवलं. चल जेवण कर. मला भूक नाही, ती गाल फुगवून म्हणाली. पण माझी इच्छा आहे की तू काहीतरी खावंस. पण माझं पोट आहे, मी खाईन नाही तर उपाशी राहीन, अशी ती म्हणाली. आणि तो म्हणाला, हे माझं घर आहे. माझ्या घरात घरच्या लक्ष्मीनं असं उपाशी राहिलेलं मला चालणार नाही, असं म्हणून त्यानं तिचं नाक दाबलं आणि तोंडात घास घातला आणि तिच्या पोटात भूक उसळली. तिनं सगळं जेवण एकटीनंच खाल्लं. आता लागली ना भूक? तुला काय करायचं आहे? मी खाईन नाही तर काय पण करेन. वा वा, हे छान आहे की. अगं मी थोडंच बनवलं होतं, जास्त नाही येत मला. आता मी काय खाऊ? मला माहीत नाही, असं म्हणून ती झोपली. हे बघ, तू माझ्याजवळ झोपायचं नाही, कळलं? त्या तिकडे लांब झोप, मला हातही लावू नको. का? मी तुझ्या शेजारी झोपलं तर तुझा काही प्रॉब्लेम आहे का? हो, तुझा मला स्पर्श झाला तर? मग तू नको ना करू मला स्पर्श, माझा झाला तर होऊ दे, पण मी इथेच झोपणार. आणि ती चिडून म्हणाली, नाही, हे बघ, मी माझं रक्षण करू शकते, मला कराटे येतं. आणि हे ऐकून तो गालात हसला आणि म्हणाला, घाबरलो बरं का मी तुला, झोपतो मी सोप्यावर. आणि तसंही तुला काही सोनं लागलं आहे का? नाही हात लावणार. मग का केलंस लग्न? मला माझ्या घरी जायचं आहे परत. तेवढं सोडून बोल. मी झोपतो सोप्यावर तुझ्या म्हणण्याप्रमाणे. आणि तोही रात्रभर सोप्यावर झोपला. दुसऱ्या दिवशी ती उठली. त्याला भूक लागली होती. रात्रीही तो जेवला नव्हता. तो तिला म्हणाला, मला भूक लागली आहे, ऑफिसला जायचं आहे. मी सुट्टी घेतली नव्हती, फक्त कालची सुट्टी घेतली होती. तू जेवण बनव, असं म्हणून तो बाथरूममध्ये गेला. तरीही ती तशीच झोपली. मला काय करायचं आहे, जा नाही तर नको जाऊ, मी काय बायको नाही त्याची माझ्यावर ऑर्डर सोडायला, असं म्हणून ती तशीच झोपली. तो परत आला. ती अजून तशीच होती. हे काय, तू जेवण नाही बनवलं? मी का बनवू तुझ्यासाठी जेवण? अगं तू घरची अन्नपूर्णा आहेस. तू स्वयंपाक करणार नाहीस तर आणखीन कोण? मी नाही करणार. तुझं तू जेवण ऑर्डर कर. आणि तू काय खाणार? नोकर ठेव ना मग कामाला. बायको असतानाही नोकर ठेव म्हणतेस? तुला तुझ्या आईनं काही शिकवलं नाही का? ए, माझ्या आईचं नाव नाही काढायचं, सांगून ठेवते. मग काढणारच ना. ज्या मुलासोबत लग्न करणार होतीस त्याच्या आईने तर तुझ्या आईचा याच्यापेक्षा जास्त वेळा उद्धार केला असता आतापर्यंत, आणि तुझ्या अख्ख्या खानदानाची वरात काढली असती. तू अशी हातपाय पसरून नुसतीच बसते सासरे आल्यावर म्हणून. खरंच तुला काही येतं का नाही ग? का फसलो मी तुझ्यासोबत लग्न करून? आणि ती रागातच म्हणाली, मला सगळं येतं, कळलं? मग मी तिथं केलं असतं काम, मग इथं तुला काय अडचण आहे? मी तुला नवरा मानत नाही. सगळं काम येतं म्हणतेस, पण ते मला कुठे माहीत आहे का? उगाच बडाया मारू नकोस. आणि तू कितीही नाही म्हणालीस तरी आता आपलं लग्न झालं आहे आणि हे तुझं सासर आहे आणि मी एकटाच असतो, त्यामुळे यापुढे घरची सगळी जबाबदारी तुझी. ती फार रागात म्हणाली, मी माझ्या वडिलांच्या घरी जाणार आहे, इथे राहणार नाही. तेही करून बघ आणि जाऊन राहा माहेरात. लग्न होऊनही माहेरी आलेल्या मुलीला किती किंमत असते समाजात, तुला माहीतच आहे. का तुझ्या त्या प्रियकराजवळ जाऊन राहणार आहेस? तो फारच उत्साहात तुला घरात घेईल ना? लग्न झालेली मुलगी आठ दिवसांनी घरी आली म्हटल्यावर समाज काय म्हणेल तुला? ती म्हणाली, पण आपल्यात नवरा बायकोचे संबंध नाहीत. मग तो म्हणाला, हे फक्त तुला आणि मला माहीत आहे. समाज यावर विश्वास ठेवणार नाही. या घरात फक्त आपण दोघेच असतो. शिवाय तू माझी बायको, तूही तरुण आणि मीही तरुण, आणि आपल्यात काय घडलं काय नाही हे फक्त आपल्यालाच माहिती. आणि तू लाख म्हणशील की आपल्यात काहीच नाही घडलं, पण तुझ्यावर विश्वास कोण ठेवणार? पण लक्षात ठेव, जर तू एकदा इथून गेलीस तर तुला पुन्हा या घरात पाऊल ठेवू देणार नाही. तो खूप निग्रहाने आणि ठामपणे बोलत होता आणि त्याचं ते निर्वाणीचं वाक्य ऐकून ती गप्प झाली. आणि अरुण म्हणाला, त्या तिकडे किचन आहे, जा आणि काहीतरी खायला बनवून दे. आणि ती पाय आपटतच तिथून निघून गेली. तिने जेवण बनवलं. जेवणाचा वास घरभर पसरला होता. तिने खूप सुंदर स्वयंपाक केला होता आणि अरुण बोटं चाटून पुसून खात होता आणि हळूच तिच्याकडे बघून म्हणाला, फारसं चांगलं नाही जेवण बनवलं तू, म्हणावं अशी चव नाही तुझ्या हाताला. लग्न करून बहुतेक फसलोच मी, पण आता काय, जे आहे ते आहे. आणि ती मनात म्हणाली, नालायक कुठला, आता मी म्हणाले का माझ्याशी लग्न कर? खातोय ते खातोय बोटं चाटून, वरून नावं ठेवतोय माझ्या स्वयंपाकाला. तिने तोंड मुरगाळलं आणि बेडरूममध्ये पाय आपटत निघून गेली. दुसऱ्या दिवशी तो आंघोळीला गेला. हे काय, आता तू माझे कपडे का नाही धुतले? दोन दिवस झालं माझे इनर्स इथेच बाथरूममध्ये आहेत. ती म्हणाली, हे बघ, मी जेवण बनवलं, पण आता तुझे कपडे मी धुणार नाही. तिला त्याच्या अंडरवेअर बनियन धुण्यासाठी लाज वाटत होती. ती म्हणाली, तू नोकर ठेव. आता प्रत्येक कामासाठी नोकर ठेवू का?
जसा की तू खूप हुंडा घेऊन आलीस का लग्नात नोकराला द्यायला? आणि नोकरच ठेवायचा असता तर मग बायको कशाला करायची? जी तुझी कामं आहे तू तू केलीच पाहिजेस. आता बायकोचं जे महत्त्वाचं काम असतं ते तर तू करूच देत नाहीस, असं म्हणून तो तिच्याकडे रोखून बघत तिच्याजवळ आला आणि तिने त्याला बाजूला हो म्हणत दूर ढकलला आणि त्यानेही तिचे कपडे घेतले आणि म्हणाला, जोपर्यंत तू माझे कपडे धुवत नाहीस तोपर्यंत मी तुझे कपडे देणार नाही. हा काय वेडेपणा? हो वेडाच आहे मी, असं म्हणून तो तिचे सगळे कपडे अंगाखाली घेऊन झोपला आणि तिला खूप लाज वाटत होती. शी, किती घाणेरडा आहे हा. तिचे सगळे खाजगी कपडे त्यानं गुंडाळून घेऊन छातीशी कवटाळून झोपला होता आणि म्हणत होता, बायकोजवळ झोपू देत नाही, निदान तिचे कपडे तरी घेऊन झोपू दे, तरीही खूप छान वाटतंय. आणि तिने मोठे डोळे केले. अरे देवा, किती मूर्ख मुलगा आहे ना, असं कोण मुलींची ब्रा आणि पॅन्टी घेऊन झोपतं का? तिला फार लाज वाटत होती. हे बघ, तू माझ्यावर अशी जबरदस्ती करू शकत नाहीस, माझे कपडे दे. मी तुझ्यावर जबरदस्ती करतच नाही, करायची असती तर लग्नाच्या पहिल्या रात्रीच केली असती, पण तू जोपर्यंत मला नवरा मानत नाहीस तोपर्यंत मी तुला हातच लावणार नाही, त्यामुळे रिलॅक्स राहा. पण बायकोची जी कामं आहेस ती तर तू केलीसच पाहिजे. अरे दे ना माझे कपडे, मला आंघोळ करायची आहे. मग मीही तसाच आंघोळ न करता बसलो आहे. तू माझे कपडे धुवून दे आणि इथून पुढे रोज तूच धुवायचे, नाहीतर तूही अशीच बस बिन आंघोळीची. आणि तिने नाईलाजाने त्याचे कपडे धुवायला सुरुवात केली, डोळे झाकूनच. एक दिवशी तो अजूनही झोपला होता. तिने तिचे लांब सडक केस धुतले होते आणि आरशात पाहून ते झटकत होती. ओल्या केसांवरील पाण्याचे काही तुषार त्याच्या अंगावर उडाले आणि त्याला जाग आली. तर समोरचं मनमोहक दृश्य पाहून तो भान हरवून गेला. खूप सुंदर दिसत होती ती. नुकतीच न्हावून आलेली जलपरी वाटत होती. हातात चुडा तसाच होता. हळदीनं पिवळं झालेलं अंग आणि नव्या नवरीचं तेज होतं तिच्या अंगावर. तो तिच्याकडे भान हरवून एक टक पाहत होता. इतके दिवस होत आले होते लग्नाला, पण ती अजूनही त्याला जवळ येऊ देत नव्हती आणि त्यानेही प्रयत्न केला नाही, कारण प्रेम हे जबरदस्ती होत नसतं, ते असंच हळूहळू फुलावं लागतं दोघांच्याही मनात. तिची गोरी गोरी पाठ त्याला खुणावत होती. त्याचं हृदय खूप वेगाने धडधड करत होतं. तो तिचं सौंदर्य नजरेनंच निहाळत होता आणि तिने अचानक पाहिलं की तो तिच्याकडे पाहत आहे आणि ती लगेच गॅलरीत निघून गेली. कसा निर्लज्जसारखा बघतोय माझ्याकडे, असं म्हणून तिनं गॅलरीचा दरवाजा बंद केला आणि तो हसायला लागला. वेडी कुठली, किती दिवस दूर राहशील माझ्यापासून, मीही बघतोच, पण तो दिवस दूर नाही जेव्हा तू स्वतःहून माझ्या मिठीत येशील, मला खात्री आहे, असं तो म्हणाला. आता सकाळी सकाळी तो व्यायाम करत होता आणि तिला जाग आली. त्याची पिळदार शरीरयष्टी पाहून ती त्याच्याकडे आकर्षित झाली. तोही खूप हँडसम, स्मार्ट होता, गोरा, दिसायला देखणा. ती मोहित झाली होती त्याच्यावर आणि तो पुशअप्स काढत होता. घामाने थबथबलेलं त्याचं शरीर पाहून ती आवंडा गिळत होती आणि त्याचं व्यायामाने कमावलेलं शरीर पाहून ती हळूहळू त्याच्यावर प्रेम करू लागली. पण तरीही ती रागावली होती आणि त्याला माहीत होतं की ती त्याला चोरून बघते.
आता ती तिचे पाय पायावर घासत होती. त्याला असा उघडा बघून ती विरघळायला लागली होती आणि तिचे ओठ कोरडे पडले. डोळ्यात त्याचं ते सेक्सी हॉट दृश्य बघून ती निम्मी घायाळ झाली आणि त्यानंही मग पटकन गॅलरी लावून घेतली आणि हसायला लागला. तशी ती लाजली. आज त्याने तिच्यासाठी खूप हौसेनं गजरा आणला, पण तिने तो घातला नाही. तो गजरा आहे तसा सुकून गेला आणि ती म्हणाली, हे बघ, मी तुझी बायको नाही, त्यामुळे असली नाटकं करायची काहीच गरज नाही. असं काही केलं तर मी तुला स्वीकारेल असं तुला वाटत असेल तर तो तुझा गैरसमज आहे. तिचं हे तिखट बोलणं ऐकून तो हिरमुसला. काय माहीत ती कधी त्याचा स्वीकार करेल का आयुष्यभर असंच राहावं लागेल. आता असेच काही दिवस गेले. आज घरी येताना त्यानं गुलकंद बर्फी आणली होती, पण तो तिला खा म्हणाला नाही, कारण पुन्हा ती गजरा आणला तेव्हा बोलली होती तशी बोलेल म्हणून आणि त्याचा अपमान होईल. त्यानं एकटाच खायला सुरुवात केली आणि ती त्याच्याकडे पाहून तोंडाचं पाणी गिळत होती. किती हावरट आहे हा, फक्त एकटाच खातोय, मला खासुद्धा म्हणाला नाही. मलाही आवडते गुलकंद बर्फी असं म्हणून ती त्याच्याकडे पाहत होती आणि त्यानं तिच्याकडे पाहिलं आणि म्हणाला, अशी काय पाहतेस अधाशासारखी, माझं पोट दुखेल ना. तिने संकोचून दुसरीकडे बघायला सुरुवात केली आणि त्यानं उरलेली बर्फी फ्रीजमध्ये ठेवून दिली आणि झोपला. मग रात्री ती गुपचूप उठली आणि बर्फी खाऊ लागली आणि खाता खाता तिला ठसका लागला. त्यानं लाईट लावली आणि तिच्यासमोर पाण्याचा ग्लास धरला आणि म्हणाला, चोरून खायची काय गरज होती? तुझंच घर आहे, सगळं तुझंच आहे, मीही तुझाच आहे. या घरावर माझ्यावर फक्त आणि फक्त तुझाच हक्क आहे, पण तू तो मनापासून स्वीकार केला तर तू निसंकोच खाऊ शकतेस. आणि ती गालात हसली. आता आज तो पुन्हा बाहेर गेला होता. तिला तिच्या प्रियकराची आठवण येत होती. लग्नाला दहा दिवस झाले होते, पण तिचं मन इथे रमतच नव्हतं. आणि तिने वडिलांना फोन केला, बाबा मला इथे नाही करमत, मला इथं राहायचं नाही, मी घरी येऊ का आपल्या? बेटा बरं झालं तूच फोन केलास, मीच तुला फोन करणार होतो, पण तुझ्या लग्नाचा गोंधळ झाला आणि मला फार मोठा धक्का बसला होता. मायनर हार्ट अटॅक आला होता मला. काय बाबा, मला काहीच माहीत नाही, का नाही सांगितलं मला काही? नवरी होतीस तू बेटा, तुला कसं सांगायचं? रमेशच्या आईनं ऐनवेळी खूप मोठा हुंडा मागितला आणि त्याशिवाय त्या मुलाला भोल्यावर चढू देत नव्हत्या. सगळे विधी झाले होते आणि त्यातच मला फार मोठा धक्का बसला हे ऐकून की त्याची आधीचीच एक पत्नी हुंड्यासाठी या लोकांनी मारली आहे आणि मला अटॅक आला. पण ऐनवेळेस अरुण समोर आला. तो माझा विद्यार्थी, खूप चांगला आहे, जिद्दी आहे, हुशार आहे. त्याने मला वचन दिलं की तो आयुष्यभर तुला सुखात ठेवेल, तुझ्या मनाविरुद्ध कधीच वागणार नाही. तो खूप चांगला आहे. परिस्थितीचे खूप चटके सहन केले आहेत त्यानं. मुग्धाच्या डोळ्यातून अश्रू ओघळले. बाबा आता तुम्ही कसे आहात? मला तुम्हाला पाहायचं आहे, मी येऊ का?
नाही बाळा, तुला यायचं असेल तर दोघेही जोडीने यायचं. अगं अरुण तर रोज येऊन जातो, माझ्या तब्येतीची चौकशी करून जातो आणि त्याचा सुकलेला चेहरा पाहून मला कळतं की तू अजून संसारात रमली नाही, त्याचा स्वीकार केला नाहीस. बेटा, तू चूक करतेस, लक्षात ठेव. त्याच्यासारखा हिरा जीवनसाथी म्हणून मिळणं फार भाग्याचं असतं. तू चुकूनही त्या घराचा उंबरा ओलांडून बाहेर पडू नकोस, नाहीतर तो खूप जिद्दी आणि रागीटही आहे. तो पुन्हा तुला माफ करणार नाही. आणि तिनं फोन ठेवला. आता तिचं मनपरिवर्तन झालं होतं. तिला तो आवडू लागला होता. आज तिनं खूप मनापासून स्वयंपाक केला होता, तोही खूप आनंदाने. पण तो लवकर घरी आलाच नाही. ती खूप आतुरतेने त्याची वाट पाहत होती. आता तिला त्याची काळजी वाटू लागली आणि रात्रीच्या एक वाजता तो घरी आला आणि ती त्याच्यावर हक्काने पहिल्यांदा चिडली. काय हे, इतका उशीर करतात का घरी यायला? तो थकून म्हणाला, तुला काय फरक पडतो, मी किती वाजता घरी आलो तरी? तिने त्याला पाणी दिलं. असं कसं, मला का नाही फरक पडत? त्यानं तिने दिलेलं पाणी घेतलं नाही आणि म्हणाला, काय संबंध आहे तुझा आणि माझा? माझी घरी कोण वाट पाहणार आहे म्हणून मी घरी लवकर यायचं? घरी येऊनही अनोळखी व्यक्तीसारखं राहायचं, त्यापेक्षा बाहेरच राहिलेलं बरं. आता ती गप्प झाली. काय बोलायचं? ती त्याचा स्वीकार करायला तयार झाली होती हे सांगायला ती संकोचत होती. आणि ती त्याला म्हणाली, उद्या माझ्यासाठी गजरा आणि गुलकंद बर्फी आणाल आणशील का? आणि तो म्हणाला, का का आणू मी आणि कोणत्या हक्काने आणू? हे घे पैसे आणि तुझी तू आण, किंवा ऑर्डर कर किंवा नोकरांना सांग. आणि ती हिरमुसली. आता तिला तिच्या वागण्याची लाज वाटत होती. आता याला कसं सांगू मी की मला तो आवडतोय? आणि तिनं बाबांना फोन केला. पण बाबांना कसं बोलू या विषयावर? तरीही तिनं फोन केला. तिची घालमेल बाबांना कळली. ती म्हणाली, बाबा तुम्ही बोलाल का तुमच्या विद्यार्थ्याशी? काय ग? आणि ती गप्प बसली. मुग्धा बेटा, मला कळते तुझ्या मनाची अवस्था. तुझ्या मनात काय आहे ते त्याला लवकरच सांग. फार उशीर होऊ देऊ नकोस. तो फार वेगळा मुलगा आहे. एकदा का जोडीदार मनाने दूर गेला तर पुन्हा तो जवळ येणं फार अवघड आहे. तुझा त्याच्यावर हक्क आहे, तो तू त्याला सांग आणि त्याचा अधिकार त्याला दे. तुझं पत्नीचं कर्तव्य तू पार पाड आणि खऱ्या अर्थानं त्या घरची गृहलक्ष्मी हो. आता तिच्या डोक्यात एक कल्पना आली. तिनं सगळी तयारी केली. आज सुहागरातीसारखी बेडरूम सजवली आणि त्याची वाट पाहत बसली. तो त्याच्या ठरलेल्या वेळी घरी आला आणि तिने पुन्हा उंबऱ्यावर माप मांडलं आणि दरवाजाच्या बाहेर येऊन थांबली. त्यानं तिला पाहिलं आणि तो म्हणाला, हे काय, तू बाहेर का थांबली आहेस यावेळी? रात्र झाली ना? आणि ती खाली बघून म्हणाली, मला माफ कर, आज मला पुन्हा एकदा मनापासून या घरात प्रवेश करायचा आहे तुझ्यासोबत. आणि त्याचं लक्ष उंबऱ्यावर गेलं. तिनं ठेवलेलं माप पाहून तो सुखावला. पण हे कशासाठी? त्यानं विचारलं.
मला आज आपल्या सहजीवनाची सुरुवात पुन्हा नव्याने करायची आहे. या घरची गृहलक्ष्मी अन्नपूर्णा म्हणून मला घरात यायचं आहे. तुझी पत्नी म्हणून मला या घरात यायचं आहे. तो तिच्या डोळ्यात डोळे घालून म्हणाला, हे नक्की समजू ना मी? हो. पण हा बदल अचानक कसा झाला म्हणायचं? मला कळेल का? त्यानं हसून विचारलं. ती लटक्या रागात म्हणाली, आता सगळं बाहेरच सांगू का? आत कधी घेऊन जाशील मला? आणि तो हसला. बरं चल, असं तो म्हणाला. तिने त्याची बॅग एका हातात घेतली आणि त्याने तिच्या हातात हात दिला आणि तिनं माप ओलांडलं. दोघांनी आत प्रवेश केला. त्यानं बॅगेतून गजरा आणि गुलकंद बर्फी काढली आणि म्हणाला, तू पहिल्यांदा माझ्याकडे काही मागावं आणि मी ते आणू नये असं होणारच नाही. पण खरंच आज खूप खुश आहे मी मुग्धा. तू माझा मनापासून स्वीकार केला. Thank you very much. उलट thank you तर मी म्हणायला पाहिजे. तुझ्यामुळे माझे बाबा. आता तिला पुढचं काही बोलता येत नव्हतं आणि म्हणून ती रडायला लागली आणि त्यानं तिला मिठीत घेतली. बराच वेळ ती रडत होती त्याची माफी मागून. आणि तो म्हणाला, आता तरी हात लावलेला चालेल ना तुला? का कराटे दाखवशील मला? मला येत नाही हा कराटे. आणि ती खुदकन हसली. त्यानं पोट भरून तिला गुलकंद बर्फी खाऊ घातली. तुला कसं माहीत मला ही बर्फी आवडते? तिनं विचारलं. अगं तू लहान असताना सरांसोबत शाळेत यायची तेव्हा यासाठीच रडत होती. तेव्हा मी सातवीत होतो आणि तू पहिलीत. ती म्हणाली, तुला आठवतं सगळं? तो म्हणाला, हो, पण तू माझ्या गुरूंची मुलगी, मी कसा काय तुला पसंत करणार होतो? पण आज मी जो काही आहे ते फक्त आणि फक्त तुझ्या बाबांमुळे. मग त्यांनी जेवण केलं. सगळे मेनू त्याच्या आवडीचे होते. हे काय, हे तुला कोणी सांगितलं की मला हे पदार्थ आवडतात? आणि ती हसून म्हणाली, बाबांच्या रिटायरमेंटचा कार्यक्रम झाला आणि तू त्या कार्यक्रमाला येऊ शकला नाहीस, म्हणून तू घरी खास त्यांना भेटण्यासाठी आला होतास. तेव्हा बाबांनी त्यांच्या या लाडक्या विद्यार्थ्यासाठी हेच सगळे मेनू बनवायला सांगितले होते. मी स्वतः ते सगळे बनवले होते आणि तुला ते खूप आवडलं होतं, आठवतंय ना? आणि तो खूप हसायला लागला. म्हणजे तुझ्याही लक्षात आहे म्हणायचं. खरं तर तेव्हाच मी तुला खूप वर्षांनी पाहिलं आणि तू मला खूप आवडली होती. पण तुझं लग्न ठरलं हे सरांनी मला सांगितलं आणि मी गप्प बसलो. शिवाय मी हा असा अनाथ, मला माझं म्हणायला असं कोणीच नाही. आणि ती म्हणाली, आता असं बोलायचं नाही, मी आहे ना, आता मी आयुष्यभर सोबत राहणार आहे तुझ्या. आणि ती त्याला बेडरूममध्ये घेऊन गेली. ती सजवलेली बेडरूम पाहून तो थक्क झाला. ती त्याच्या हातात गजरा देऊन त्याच्याकडे पाठ करून उभा राहिली. त्यानं तिच्या केसात गजरा माळला आणि तिच्या गोऱ्या पाठीवर एक हळूवार चुंबन घेतलं आणि ती शहारली. त्याने तिला स्वतःकडे वळवलं. तिचे डोळे लाजून खाली झुकले होते आणि गाल लाजून आरक्त झाले होते. त्यानं तिच्या लाल चुटूक ओठांवर अलगद ओठ टेकवले आणि तिने डोळे मिटून घेतले. तो तिच्यावर चुंबनांचा वर्षाव करत होता आणि ती त्यात चिंब भिजत होती. आज त्यांच्या लग्नाची पहिली रात्र साजरी होत होती. त्यांच्या मिलनाची रात्र होती ती. त्याच्या स्पर्शाने तिची मुकी कळी हळूहळू फुलत होती. तो हळूवार अलगद तिला खुलवत होता.
तिच्या कलाकलाने घेत होता. तीही त्याला मनापासून साथ देत होती आणि त्याने त्यांच्यातला कपड्यांचा अडथळा दूर केला. तशी ती फार लाजून त्याच्या मिठीत गेली. तिला स्वतःकडे पाहण्याची आणि त्याच्या नजरेत स्वतःला पाहण्याची सुद्धा लाज वाटत होती. त्यानं तिला मिठीत उचलून बेडवर ठेवलं, पण ती त्याची मिठी सोडत नव्हती. अगं तू अशी इतकी लाज लाजलीस तर पुढचं सगळं कसं करू मी, असं तो तिला म्हणाला. ती म्हणाली, पण मला लाज वाटते. शिव्या घालत होतीस तेव्हा मला वाटत नव्हतं की इतकी लाजाळू असशील. आणि तिने मोठे डोळे करून त्याच्या छातीवर लाडात एक बुक्की घातली. अगं किती त्रास देशील, असं म्हणून त्यानं पुन्हा तिच्या सर्व अंगभर किस करायला सुरुवात केली आणि ती खूप अधीर झाली. तिची लाज पूर्ण पळाली. आता तीच त्याला न लाजता इशारे करत होती आणि तो तिच्या इशाऱ्यावर तिला हवं ते करत होता. आणि शेवटी तोही उतावीळ झाला तिच्यात सामावून जाण्यासाठी. आता त्यांच्या बेडरूममध्ये जणू काही चांदण्यांची बरसात चालली होती. प्रेमाचा वर्षाव सुरू होता एकमेकांवर. आणि शेवटी त्यानं तिच्यात प्रवेश केला आणि तिच्या अंगभर एक गोड गोड लहर निर्माण झाली. ती हवी हवीशी वाटणारी ओढ तिला आवडू लागली आणि त्याने त्याचा प्रवास सुरू केला. तिने तिच्या हाताने बेडशीट घट्ट पकडली आणि तोंडातून अस्पष्ट असे मादक आवाज येत होते. त्यामुळे तो आणखीन चेतावत होता आणि अखेर त्या दोघांनाही स्वर्गसुख म्हणतात त्या सुखाची अनुभूती मिळाली. दोघेही शांत आणि समाधानी दिसत होते. त्याला त्याचा हक्क देऊन ती कायमची त्याची झाली होती. आता आयुष्यभरासाठी तो तिचा झाला होता आणि तृप्त होऊन ती त्याच्या कुशीत झोपली होती. तो अजूनही जागाच होता. फार प्रेमाने तिला कुरवाळत होता.